नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. साकव संस्था व वन खाते याच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन साजरा. आपल्या समाजात अनेक विविध उपक्रम व उत्सव साजरे केले जातात. याचा ऋणानुबंध झाडांशी येतो. या सर्वांचे समतोल राखता आले पाहिजे. यासाठी प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवता आला पाहिजे, असे प्रतिपादन वनक्षेत्र अधिकारी वडखळ सौ संस्कृती पाटील यांनी बरडावाडी येथील झालेल्या जागतिक पर्यावरण दिनी काढले. बरडावाडी येथे वडखळ वनपरिक्षेत्र व साकव संस्थेच्या संयुक्त विद्यमाने संस्थेचे पांडुरंग तुरे यांच्या अध्यक्षतेखाली 5 जून जागतिक पर्यावरण दिन पाळण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वनपरीक्षक क्षेत्राधिकारी सौ संस्कृती पाटील, कष्टकरी महिला आघाडीच्या मंजुळा पाटील, साकव संस्थेचे सचिव अरुण शिव, श्री भूपेंद्र वारगे, भगवान जाधव, महेश नाजरकर व अन्य वन कर्मचारी वर्ग हजर होते. या कार्यक्रमासाठी झाडे लावा झाडे जगवा हा समूह गीत नैना कदम, संगीता गायकर, मालती तांडेल, चंदुमती पवार या वनराई सख्यांनी सादर केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना साकव संस्थेच्या कार्यकर्ता मंजुळा पाटील यांनी केले. तसेच पर्यावरण दिनाचे महत्व सुद्धा सांगितले. या कार्यक्रमानंतर झाडे लावा झाडे जगवा, कावळा म्हणतो काव काव, एक तरी झाड लाव अशा घोषणा देत वृक्षारोपणाची मिरवणूक काढण्यात आली व वनपरिक्षेत्र अधिकारी संस्कृती पाटील, मंजुळा पाटील तसेच आचार्य विनोबा भावे गुरुकुलच्या विद्यार्थी, बचत गटातील महिला, संस्थेचे कार्यकर्ते उमेश दोरे, भूषण वाघमारे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.